बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लंबविला अयोध्येशी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला ऋषिकेशी कौसल्याच्या कुशी बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. रत्न जडित पालक झळके अमोलिक वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. हलवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी वरती पहुडले सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बा सखया तुझवर कुरवंडी करुनिया सांडीन आपली काया बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. येऊनी वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बालक दुष्ट दैत्यांतक प्रेमळ भक्तांचा पालक श्री लक्ष्मी नायक बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. याग रक्षुनिया अवधारा मारून रजनीचरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतम दारा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. पर्णिल जानकी स्वरूपा भंगुन्या शिवचा रावण लज्जित महाकोपा नव्हे पण हा सोपा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. सिंधू जलडोही अवलीळा नामे तरतील शिळा त्यावर उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. समूळ मर्दुनी रावण स्थापिल बिभीषण देव सोडविल संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
रामभावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.